तब्बल 11 वर्षांपूर्वी म्हणजे 25 मे 2011 रोजी गोव्यातील अनुसूचित जमातींना राजकीय आरक्षण आणि इतर अधिकार मिळावेत यासाठी उटा संघटनेनं आंदोलन पुकारलं होतं. या आंदोलनाला त्या सायंकाळी बाळ्ळीत हिंसक वळण लागलं आणि जाळपोळीच्या घटना घडल्या. या जाळपोळीत उटाचे कार्यकर्ते मंगेश गावकर आणि दिलीप वेळीप यांचा नाहक बळी गेला. याच प्रकरणातील संशयित बरकत अली हा फरार झाला होता. त्याला सौदी अरेबियाची राजधानी रियाध या शहरातून अटक करण्यात आली आहे. रियाध पोलिसांनी त्याला अटक करून इंटरपोलच्या माध्यमातून सीबीआयकडे सुपूर्द केलं आहे. आता त्याला दक्षिण गोव्यातील न्यायालयानं कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत. गोव्यातील अनुसूचित जमातींना राजकीय आरक्षण आणि इतर अधिकार मिळावेत यासाठी उटा नावाच्या संघटनेनं मे 2011मध्ये तीव्र आंदोलन छेडलं होतं. या आंदोलनाला 25 मे 2011 रोजी सायंकाळी बाळ्ळीत हिंसक वळण लागलं. कार्यकर्त्यांनी राष्ट्रीय महामार्ग 17 अडवला. तत्कालीन दक्षिण goa जिल्हाधिकाऱ्यांनी विनंती करून देखील आंदोलनकर्ते मागे हटले नव्हते. त्यातच काही स्थानिकांनी आंदोलकांच्या विरोधात जाळपोळ सुरू केली. त्या स्थानिकांनी उटाचे कार्यकर्ते जमलेल्या एका काजूच्या कारखान्याला आग लावली. अचानकपणे लागलेल्या आगीचा भडका बघताच आंदोलकांनी जीव वाचवण्यासाठी कारखान्यातून बाहेर पडण्यासाठी धडपड सुरू केली होती. तेव्हा कारखान्यामध्ये मंगेश आणि दिलीप हे दोन तरुण आंदोलक अडकले आणि त्यांचा गुदमरून मृत्यू झाला होता. या प्रकरणाशी निगडीत 12 केसेस राज्य सरकारनं सीबीआयकडे सोपवल्या होत्या. याचा सखोल तपास करून सीबीआयनं सदोष मनुष्यवधाच्या गुन्ह्याखाली 14 जणांच्या विरोधात आरोपपत्र दाखल केलं होतं. या 14पैकी बरकत अली हा संशयित पळून गेला होता. दक्षिण goa सत्र न्यायालयात या खटल्यावर तब्बल 11 वर्ष सुनावणी झाली. या खटल्यात ॲडव्होकेट अमेय प्रभुदेसाई यांनी संशयितांच्या बाजूनं तर वकील नौशाद यांनी सीबीआयच्या वतीनं बाजू मांडली होती. यात अमेय प्रभुदेसाई यांचे युक्तिवाद प्रभावी ठरले. शेवटी 30 मार्च 2022 रोजी सत्र न्यायालयानं आपला निवाडा दिला. यामध्ये फरार बरकत अलीला सोडून इतर 12 संशयितांना कसलाच पुरावा नसल्यानं निर्दोष मुक्त करण्यात आलं होतं. खटला सुरू असताना एका संशयिताचा मृत्यू झाला होता. दरम्यान सीबीआयनं बरकत अली विरोधात लुकआउट आणि रेड कॉर्नर नोटीस बजावली होती. रेड कॉर्नर नोटीसीनंतर रियाध पोलिसांनी संशयित बरकत याला ताब्यात घेऊन इंटरपोलच्या माध्यमातून सीबीआयला कळवलं. रियाध पोलिसांनी बरकतला भारतात पाठवल्यानंतर सीबीआयनं त्याला अटक केली. आता त्याला दक्षिण goa न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. बरकत अली 8 वर्षांपासून सौदी अरेबियाची राजधानी रियाधमध्येच स्थायिक झाला होता. ज्या काजू कारखान्याला आग लावण्यात आली होती त्या घटनेचं एक छायाचित्र सीबीआयला मिळालं होतं. त्यामध्ये बरकत अली बाहेर उभा असल्याचं दिसून आलं होतं. तसंच तो सीबीआयच्या तपासाला सहकार्य देखील करत नव्हता. आता त्याची न्यायालयीन कोठडीत चौकशी केली जाणार आहे. या चौकशीत काजू कारखान्याला आग लावण्यात आणखीन कोणाचा हात होता का आणि तसं कृत्य करण्यामागचा हेतू काय होता याचा शोध सीबीआयला घ्यावा लागणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.